घरात म्हणलं ना नुसतं नंदी बैलासारखा बसतो, बाहेर म्हणलं ना लय बावरतोस रे.
तुमच्यासारखी अशी देखणी मादक बाई बरोबर असल्यानंतर बावरणार नाही तर काय होणार आहे मग?
आला लय मोठा बावरणारा. चल मॅडम ओरडतील, वाट बघत असतेला.
अहो, मरू द्या मरू द्या, आपण सगळं घेतलंय ना?
हो सगळं घेतलंय बघ.
बघा, नाही तर परत मी एकटा येणार नाही, तुम्हाला घेऊन येईन परत बरोबर.
नाही नाही सगळं घेतलंय. चल पाड देस ना, आवरूया आपण.
चला द्या इकडे ती पिशवी.
घ्या.
बाकी काही का असे ना, हे देखणं रूप चाखायचंय राव. नक्कीच काहीतरी स्पेशल असणार, नक्कीच काहीतरी विशेष असणार, नक्कीच कस्तुरीपेक्षा वेगळं असणार, नक्कीच. ए पण मी काय म्हणतो, सध्या कस्तुरीवर सगळी लाईन सेट आहे ना, मग ही आता नवीन कशाला? अरे वेड आहे का रे तू? आपण एक नाही अनेक आहोत, अनेक. आणि अनेक असल्या कारणाने अनेक रूपं बघायची आहेत आणि चाखायची आहेत, आणि मुळात हेच तर आपल्याला करायचं आहे. त्यामुळे या मादक बाईला जवळून बघायचं आहे, हिच्या अतिजवळ गेल्यानंतर नेमकं कसं वाटतंय ते जाणून घ्यायचं आहे.